आणि यानंतर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहणार आहोत नेमकं कुठे कुठे हल्ले झालेले आहेत. नकाशा आपल्याकडे आहे. बहावलपूर हल्ला झालेला आहे. हल्ला कुठे कुठे झालेला आहे आपण पाहतोय, तर मुरीदके इथं सुद्धा हल्ला झालेला आहे. चक अमरू, त्यानंतर रियालकोट, ही सगळी जागा कुठली आहे तर पाकिस्तानचा भाग आहे, कारण भिंबेर आहे, गुलपूर आहे, आपण नकाशाच्या माध्यमातून पाहतोय कोटली आहे, या ठिकाणी हल्ला झालेला आहे, हल्ला केलेला आहे भारतानं. सोबतच मुझफ्फराबाद सुद्धा महत्वाचं ठिकाण पाकिस्तानच्या दहशतवाद्यांसाठी, तिथं सुद्धा भारतानं हल्ला केलेला आहे. ही ठिकाणं आपण नकाशावर पाहिली, ज्या ज्या ठिकाणी भारतानं रात्री 1:30 वाजता हल्ला केला आणि पाकिस्तानचा माज मोडलेला आहे, ती ही ठिकाणं आपण पाहिलेली आहेत.
तर ऑपरेशन सिंदूरमध्ये कोणती अस्त्र वापरण्यात आली त्याबद्दल सुद्धा आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून माहिती पाहतो. राफेल सर्वात महत्त्वाचं शस्त्र जे आहे ते राफेलचा वापर यावेळी करण्यात आलेला आहे.
तर स्कॅल्प क्रूज मिसाईलचा सुद्धा वापर करण्यात आलेला आहे. मिसाईल कोणती वापरली आहे तर ही missile scalp cruise missile.
Hammer bomb अतिशय महत्त्वाचं शस्त्र, हॅमर बॉम्बचा सुद्धा उपयोग यावेळी या यशस्वीरित्या राबवलेल्या ऑपरेशनमध्ये करण्यात आला.
अगदी खरं आहे. ही तीन महत्वाची शस्त्र आपण पाहिली, राफेल असेल, स्कॅल्प मिसाईल असेल किंवा हॅमर बॉम्ब असेल, या तीन शस्त्रांचा, या तीन अस्त्रांचा वापर करून भारतानं रात्री 1:30 वाजता पाकिस्तानला त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. तर पाकमध्ये नेमकी कोणती ठिकाणं उद्ध्वस्त करण्यात आली आहेत तर बहावलपूर जैश ए मोहम्मदचं मुख्यालय भारतानं उद्ध्वस्त केलेलं आहे. जैश ए मोहम्मद ही एक दहशतवादी संघटना आहे करण.
अगदी मुरिदके ज्या ठिकाणी लष्कर ए तोयबाचा कॅम्प आहे तो ठिकाण सुद्धा आता उद्ध्वस्त करण्यात आला.
तसंच गुलपूर आहे, LOC वर पुंछ राजौरी सेक्टर पासून केवळ 35 किलोमीटर अंतरावर असलेलं हे गुलपूर सुद्धा भारतानं हल्ला करून, स्ट्राईक करून उडवून दिलेलं आहे.
पुढचं ठिकाण आहे सवाई कॅम्प, ज्या ठिकाणी लष्कर ए तोयबाचा कॅम्प आहे त्या ठिकाणी सुद्धा तो अड्डा सुद्धा यावेळी उद्ध्वस्त करण्यात आला.
हो, हे वेगवेगळ्या दहशतवादी संघटनांचे कॅम्प्स आहेत जे उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. बिलाल कॅम्प आहे, जैश ए मोहम्मद या संघटनेचा लॉन्च पॅड होतं, अतिशय महत्वाची जागा, लॉन्च पॅड सुद्धा उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे.
कोटली कॅम्प लष्कर ए तोयबाचा बॉम्बर कॅम्प त्या ठिकाणी. खरं तर विक्रांत, यामध्ये महत्त्वाचा मुद्दा हा सुद्धा आहे, ज्या 9 ठिकाणी दहशतवादी हल्ले झाले यामध्ये बऱ्याच ठिकाण अशा आहेत ज्या ठिकाणी भारतामध्ये झालेल्या हल्ल्यांचा कट त्या ठिकाणी रचला गेला.
हो, हा बर्नाला कॅम्प, बर्नाला कॅम्प कुठे आहे तर LOC, line of control, नियंत्रण रेषेपासून केवळ 10 किलोमीटर अंतरावर असलेला हा बर्नाला कॅम्प, इथं सुद्धा स्ट्राईक केलाय भारतानं आणि हे सुद्धा उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे.